जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? तुमचा ऑप्शन आहे ए जून अकरा, बी जुलै अकरा, सी जानेवारी अकरा, डी मार्च अकरा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जुलै अकरा. कुचिपुडी नृत्यशैली कुठे आहे? तुमचा ऑप्शन आहे ए ओडिशा, बी आंध्र प्रदेश, सी अरुणाचल प्रदेश, डी आसाम. बरोबर उत्तर आहे option B Andhra Pradesh. Spice state of India म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते? तुमचा ऑप्शन आहे ए कर्नाटक, बी तामिळनाडू, सी केरळ, डी महाराष्ट्र. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी केरळ. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? तुमचा ऑप्शन आहे A dolphin, B shark, C देवमासा, D blue whale. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए डॉल्फिन. ऊसतोड कामगारांचा जिल्हा कोणता? तुमचा ऑप्शन आहे ए लातूर, बी धाराशिव, सी बीड, डी परभणी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बीड. महाराष्ट्रात कुंभमेळा कोठे भरतो? तुमचा ऑप्शन आहे ए तुळजापूर, बी जेजुरी, सी नाशिक, डी परळी वैजनाथ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी नाशिक. गोदावरी नदी किती जिल्ह्यांतून वाहत जाते? तुमचा ऑप्शन आहे ए सात, बी आठ, सी नऊ, डी पाच. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी आठ. महाराष्ट्रातील पवनचक्कीचा जिल्हा कोणता? तुमचा ऑप्शन आहे ए बीड, बी सोलापूर, सी सातारा, डी सांगली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सातारा. रेल्वेचे सर्वाधिक जाळे असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? तुमचा ऑप्शन आहे ए मुंबई, बी पुणे, सी नाशिक, डी सोलापूर.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सोलापूर. जिजामातेचे जन्म ठिकाण कोणते? तुमचा ऑप्शन आहे ए देऊळगाव राजा, बी सिंदखेड राजा, सी वेरूळ, डी देऊळगाव मिही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सिंदखेड राजा. खो खो या खेळातील खेळाडूंची संख्या किती? तुमचा ऑप्शन आहे ए बारा, बी दहा, सी आठ, डी नऊ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी नऊ. कबड्डी या खेळातील खेळाडूंची संख्या किती? तुमचा ऑप्शन आहे ए सात, बी आठ, सी सहा, डी दहा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए सात.